मित्रांनो नमस्कार. जीवन हे खूप संघर्ष आहे असे सहज मिटवू नका. कोणतीही गोष्ट मिळवण्याकरिता आयुष्य जगत असताना संघर्ष करावाच लागतो. संघर्षाने जी गोष्ट मिळालेली असते त्या गोष्टीचा आनंद खूप वेगळा असतो. या आनंदाची किंमत आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला जे जीवन मिळालेलं आहे त्या जीवनाचं, त्या आयुष्याचं प्रत्येक क्षण आपण आनंदित राहून जगलं पाहिजे, कारण हे जीवन खूप अनमोल आहे. ये जीवन है अनमोल रे, ये जीवन है अनमोल रे, इसे माटी में मत घोल रे, इसे माटी में मत घोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, अब जो मिला है फिर ना मिलेगा. त्यामुळे हे जीवन आपल्याला एकदाच मिळणार आहे, पुन्हा पुन्हा हे जीवन आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे मेल्यानंतर कोण पाहिलेलं आहे स्वर्ग कुठे आहे आणि नरक कुठे आहे. आपल्याला आयुष्य जगत असताना इथेच याच पृथ्वीतलावरती स्वर्ग आहे अशा पद्धतीने आपण जगलं पाहिजे आणि चांगले कर्म केले पाहिजे. कारण गीतामध्ये देखील लिहिलेलं आहे, योग्य कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका, कारण देव सर्व पाहत असतो. आपण जो काही कर्म करत असतो त्या कर्माचा मोबदला आपल्याला योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य मार्गाने देव देण्याचं काम करत असतो. त्यामुळे नेहमी योग्य कर्म करत चला, फळाची अपेक्षा मात्र करायचं नाही. त्यामुळे प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आयुष्य जगत असताना नेहमी आनंदात जगा. आज एक अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. युवा प्रशिक्षणार्थ्याने बेरोजगारीच्या नैराश्याला कंटाळून आपलं संपूर्ण आयुष्य संपवलेलं आहे. काय त्या माऊलीला वाटलं असेल आपल्या पोराचं जीवन संपलेलं पाहत असताना, काय त्या अर्धांगिनीला वाटलं असेल आपल्या पतीनं आयुष्य संपलेलं पाहून, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्या ज्या मनाला ठेस पोहोचलेली आहे, त्यांचा जो हंबरडा फुटलेला आहे याची आपण कल्पनाही करू शकत नाही. का मित्रा सोमनाथ सूर्यवंशी, तुला वाटलं नाही का आपण मेल्यानंतर आपल्या आईवडिलांचं काय होईल, आपल्या अर्धांगिनीचं काय होईल, आपल्या बहिणींचं काय होईल? थोडं विचार केला असतास मित्रा तर तू आज आमच्यामध्ये असतास. का एवढं टोकाचं पाऊल उचललास? मित्रांनो, ही केवळ योजना आहे. या योजनेचा लाभ घेत असताना केवळ योजना आहे अशा स्वरूपाने या योजनेकडे तुम्ही पाहायचं आहे. जरी विधानसभा निवडणुकीपूर्वी या सरकारने आपल्याला शब्द दिला असेल आहे त्या ठिकाणी तुम्हाला कायम करू, परंतु या आश्वासनाला, या वाद्याला ते खरे उतरत नसताना आपल्याला पदोपदी जाणवत आहे. त्यामुळे या योजनेकडे पाहत असताना केवळ योजना आहे अशा पद्धतीनेच पहा, कारण ही योजना नव्हती त्यावेळेस आपण काही जगणं सोडून दिलं नव्हतं. त्यामुळे नैराश्यामधून बाहेर पडा. समाजामध्ये इतरही क्षेत्र आहेत, खाजगी क्षेत्र आहेत, त्यामध्ये आपण चांगलं काम करू शकतो. आपल्या आपल्या स्किल जाणून घ्या, कुठल्या सेक्टरमध्ये आपण फुलफिल होतो, कुठल्या सेक्टरमध्ये आपण योग्य कार्यपद्धतीने कार्य करू शकतो, अशी तुमची आतली स्किल तुम्ही जाणून घ्या आणि त्या पद्धतीने पुढील वाटचाल करा. केवळ या योजनेवरती अवलंबून राहू नका आणि आपलं जीवन संपवू नका, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. आता प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट चाकूरकर साहेबांनी सांगितलेलं आहे. हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी पार पडणार आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला विधान भवन दणाणून सोडायचं आहे. या विधान भवनावरती धडक मोर्चा काढायचा आहे आणि बेमुदत ठिय्या आंदोलन या नागपूरमध्ये करायचं आहे आणि सरकारला कसं वेठीस आणायचं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागणार आहे. जर तुम्हाला या सोमनाथ सूर्यवंशी बांधवाला जर योग्य न्याय मिळवून द्यायचा असेल तर तुम्हाला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी पुढाकार घेऊन उपस्थित राहावं लागणार आहे. जर तुम्हाला या नैराश्यातून बाहेर पडायचं असेल, या सरकारला वेठीवरती आणायचं असेल तर तुम्हाला आपल्या हक्कासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी एकजूटपणा, संघटितपणा दाखवावं लागणार आहे. ओके, सो एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी तुमची मर्जी. धन्यवाद.